Beed तालुक्यातील वडगाव कळसंबर येथील ऊसतोड काममजुरांचे 84 विद्यार्थी घेतले दत्तक. ॲडव्होकेट गणेश मोरेंचा उपक्रम. बीड जिल्ह्यातील ओळख ऊसतोड कामगारांचा जिल्हा म्हणून आहे. बीड जिल्ह्यात लाखो ऊसतोड कामगार म्हणून ऊसतोडणीसाठी जातात. मुलांचे देखील स्थलांतर होते. हे स्थलांतर रोखण्यासाठी आणि शैक्षणिक खर्चाचा भार हलका करण्यासाठी तसेच पटसंख्या कमी होऊन जिल्हा परिषद शाळा बंद पडू नये याच्या उद्देशाने वडगाव कळसंबर या डोंगर भागातील गावचे सरपंच ॲडव्होकेट गणेश मोरे यांनी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील पहिली ते सातवी पर्यंतच्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक दत्तक घेतले असून पुढील संपूर्ण शैक्षणिक साहित्याचा खर्च ते आता करणार आहेत. यामुळे शिक्षणापासून ऊसतोड कामगारांचे हे विद्यार्थी वंचित राहणार नाहीत आणि शाळा बंद पडणार नाही, अशी प्रतिक्रिया शाळेच्या मुख्याध्यापकांनी दिली. नेमकं यावेळी ॲडव्होकेट गणेश मोरे काय म्हणाले, आपण पाहूया.
आता मी सर्वप्रथम माझे स्वर्गीय चुलते मुरलीधर विठ्ठलरावजी मोरे यांच्या समर्थनार्थ किंवा त्यांच्या आठवणीत मी सर्व जिल्हा परिषद शाळेतील सर्व एक पहिली ते सातवी हे विद्यार्थी दत्तक घेतलेले आहेत. त्यामध्ये आज आमची पटसंख्या ही 84 आहे. तर आम्ही सर्व शिक्षक वृंदांनी आम्ही असं ठरवलं की आपल्या जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांची संख्या ही वाढली पाहिजे आणि गुणवत्ता ही वाढली पाहिजे. त्यामुळं सुरुवातीचा प्रयत्न म्हणून आम्ही स्वखर्चाने जिल्हा परिषद शाळेतील जे पेवर ब्लॉक वगैरे जे आहेत परिसरातील, ते आम्ही स्वखर्चाने मी स्वतः टाकलेले आहेत. त्याचबरोबर शासनाच्या जे काही शाळा दुरुस्तीच्या ज्या काही योजना आहेत, त्यामधून आम्ही भरघोस निधी उपलब्ध करून सर्व जिल्हा परिषद शाळेतील शाळा खोल्यांची दुरुस्ती केलेली आहे. आणि या ठिकाणी जे काही आमचा स्टाफ आहे जिल्हा परिषद शाळेचा, तोही अतिशय चांगल्या प्रकारचा आहे आणि येणाऱ्या काळामध्ये नक्कीच ही आपली जिल्हा परिषद शाळा ही अतिशय गुणवत्त विद्यार्थ्याची शाळा असली पाहिजे, या पद्धतीने आमचं काम चालू आहे.
काय फायदा होईल आणि विद्यार्थ्यांची घरची परिस्थिती?
एकंदरीतच सरपंचांना राबवलेला उपक्रम अत्यंत स्तुत्य आहे. या उपक्रमात त्यांना विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप केलेलं आहे आणि शैक्षणिक साहित्य वाटप हे एका वर्षापुरतं नसून ते जोपर्यंत जिल्हा परिषदेची शाळा अस्तित्वात आहे तोपर्यंत ते या जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करणार आहेत, असा मानस त्यांना बोलून दाखवलेला आहे. आणि त्या दृष्टीनं त्यांना आत्ताच 27 तारखेला शैक्षणिक साहित्य वाटपसुद्धा केलेलं आहे. आणि हा जो उपक्रम आहे, हा उपक्रम अत्यंत स्तुत्य असा म्हणावा. या उपक्रमातून विद्यार्थ्यांना शैक्षणिक गोडी तर लागेलच, त्याचबरोबर जे विद्यार्थी गरीब आहेत, ज्यांना वेळच्या वेळेवर वह्या भेटू शकत नाहीत, त्या अभावी त्यांचं शैक्षणिक नुकसान होतं, ते नुकसान होणार नाही आणि ते चांगले शिकतील असे निश्चितच मला वाटतं.
बंद पडणार नाही किंवा वर्ग कमी होणार नाही त्यासाठी.
सध्या शाळा बंद नाही होणार यासाठी गावकऱ्यांचं भरपूर सहकार्य आहे आणि विशेष आमचे जे सरपंच आहेत ॲडव्होकेट गणेश मोरे, विविध फंडातून किंवा विविध माध्यमातून निधी आणून हे शाळेचे पेवर ब्लॉक असतील, पलीकडे ते दिसते ते शेड असेल किंवा शाळेची उंची वाढवणं असेल, पत्रे बदलणं असेल, या सगळ्या भौतिक सुविधा आहेत. हा जो परिसर आता स्वच्छ दिसतोय, पाण्याची व्यवस्था असेल, हे सर्व त्यांच्या माध्यमातून होत आहे. आता राहिलेले जे प्रश्न आहेत ते आणखी आम्ही लवकरच मार्गी लावू. शाळेचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे हा 10 वर्षापासूनचा, तो यावर्षी मार्गी लागत आहे आणि काही 1-2 दिवसात ते आम्हाला ते शाळेचं सुद्धा प्रमाणपत्र आमच्या ताब्यात देतील, जागेचं PTR जो असेल तो. आणि मग राहिलेल्या ज्या भौतिक सुविधा असेल, कंपाऊंड वॉल असेल, किचन असेल, हे आम्ही हळूहळू प्रगती करू. आणि विद्यार्थ्याचं सर्वात महत्त्वाचं शैक्षणिक गुणवत्ता आहे. ते गेल्या 10 वर्षापासून इतर पाहिलं तर आपली शैक्षणिक गुणवत्ता अत्यंत उत्तम आहे. हे आम्ही सांगण्यापेक्षा गावकरी आणि चांगल्या पद्धतीने सांगतील, कारण मी 10 वर्ष झाले इथं कार्यरत आहे. आपले विद्यार्थी इथून पुढे येळंबला जातील किंवा ह्याला कळसंबरला जातात, तिथं सुद्धा जर पाहिलं तर आपले विद्यार्थी टॉपमध्ये असतात. पहिल्या टॉपमध्ये पहिले 2 विद्यार्थी आपल्या शाळेचे असतात.